गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर पालिकेनं थकीत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी धडक मोहीम राबवली आहे. या अंतर्गत आतापर्यंत 121 मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्यात आली असून पालिकेनं थकबाकीदारांची नावं बॅनर्सच्या माध्यमातून शहरभर झळकावली आहेत. त्यामुळे यंदा 82 कोटींच्या कर वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण होण्याचा विश्वास मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी व्यक्त केलाय. बदलापूर पालिकेकडे मागील थकबाकी आणि चालू वर्षाची मागणी अशी मिळून 82 कोटींची मालमत्ता कर मागणी आहे. यापैकी आतापर्यंत 62 कोटी रुपये कर वसुली झाली असून 31 मार्चपर्यंत उर्वरित 20 कोटी रुपये पालिकेला वसूल करायचे आहेत. अनेक वाणिज्यिक मालमत्तांनी पालिकेचा अनेक लाखांचा मालमत्ता कर थकवला असून तो वसूल करण्यासाठी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी 5 पथकं तयार केली आहेत. या पथकांनी आतापर्यंत 121 मालमत्ता सील केल्या असून थकबाकीदारांची नावं असलेले बॅनर्स शहरभर झळकावले आहेत. त्यामुळे अनेक थकबाकीदारांनी थकीत कर भरण्यास सुरुवात केली असून जप्तीची कारवाई करण्यासाठी गेलेल्या पथकांना थकबाकीदार जागच्या जागी चेक देत आहेत. त्यामुळे यंदा पालिकेची विक्रमी करवसूल होण्याची शक्यता आहे.
बदलापूर नगर परिषदेमार्फत जी आता कारवाई चालू केलेली आहे, 31 मार्चपर्यंत जास्तीत जास्त कर वसूल करण्याचं नगरपालिकेचं उद्दिष्ट आहे. आपण बघायला गेलं तर आमचं यावर्षीचं चालू डिमांड म्हणजे एकूण मागील वर्षाची थकबाकी आणि या वर्षाचं डिमांड असं मिळून एकूण 81.84 कोटी म्हणजे साधारणतः 82 कोटी रुपये आमची एकूण डिमांड आहे. आणि त्यापैकी आज रोजी आमचं 62 कोटीच्या आसपास वसूल झालेलं आहे. साधारणतः ह्या 15 दिवसात आम्हाला 20 कोटी रुपये अजून वसूल करायचे आहेत. त्यासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेनं 5 पथकं नेमलेले आहेत. त्या 5 पथकांमार्फत मागच्या 8 दिवसापासून विशेष मोहीम वसुलीची चालू आहे. आणि ह्या 5 पथकांनी गेल्या 8 दिवसामध्ये आपण बघितलं तर 121 मालमत्ता जप्त केलेल्या आहेत. काही मालमत्तांमधील ज्या काही TV fridge असतील त्यांचा अटकाव केलेला आहे. आणि त्या जे जे मालमत्ता जप्त केलेल्या आहेत त्यांची जवळपास रक्कम 1 कोटी 98 लाख रुपये म्हणजे साधारणतः 2 कोटीचे मालमत्तांची आपण जप्ती केलेली आहे. आणि आज रोजीसुद्धा आमच्या पथकांमार्फत ही कारवाई चालू आहे. आपला उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त वसुली व्हावी. फलक लावण्यामुळं लोकांना थोडंसं आपलं नाव फलकावरती येऊ नये, आपण थकबाकीदार आहे असं तो संदेश समाजात जाऊ नये अशी प्रत्येकाची मानसिकता असते आणि यातून अजून एक जनजागृती निर्माण होईल आणि लोक अजून अलर्ट होतील आणि जास्तीत जास्त कर वसुली होईल, हाच आमचा त्या पाठीमागे.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.